मित्रांनो, ऑनलाईन दुनियेमध्ये ऑनलाईन कामे करण्यासाठी तुमच्याकडे लॅपटॉप आणि कम्प्युटरच असलं पाहिजे असं नाहीये. भरपूर असे कामे आहेत जे की तुम्ही घर बसल्या तुमच्याजवळ असणाऱ्या स्मार्टफोनच्या मदतीने करू शकता. बस ते कसं करायचं हे तुम्हाला माहिती असलं पाहिजे आणि ते कसं करायचं हेच मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगत असतो. नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतोय तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण pm किसान योजनेअंतर्गत जो सोळावा हप्ता भेटणार आहे मित्रांनो, तो कोणत्या लाभार्थ्यांना भेटणार आहे, तुमचं जर या लाभार्थी यादीमध्ये नाव असेल तर तुम्हाला सोळावा हप्ता हा भेटणार आहे. तर तुमच्या गावातील लाभार्थी यादी तुम्हाला मोबाईलवरून काढता येते मित्रांनो. ते कसं काढायचं हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. तर मित्रांनो, त्या लाभार्थी यादीमध्ये नाव पाहण्यासाठी सर्वात पहिलं तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करून डायरेक्टली तुम्ही या पेजवरती येणार आहात. या पेजवरती आल्याच्या नंतर मित्रांनो तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस हा दिसणार आहे. तुम्हाला तुमच्या गावातील लाभार्थी यादी काढण्यासाठी या यादीमध्ये जर तुमचं नाव असेल तरच मित्रांनो तुम्हाला सोळावा हप्ता हा मिळणार आहे. तर ती लाभार्थी यादी कशी काढायची तर तुम्ही पाहू शकता इथे एक बेनिफिशरीचं ऑप्शन दिलेलं आहे मित्रांनो, बेनिफिशरी लिस्ट. तर या बेनिफिशरी लिस्ट या ऑप्शनवरती क्लिक करा. बेनिफिशरी लिस्ट या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकता तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस हा दिसणार आहे. तर यामध्ये मित्रांनो आपल्याला इथे आपलं राज्य, इथे डिस्ट्रिक्ट, इथे सब डिस्ट्रिक्ट, इथे ब्लॉक आणि आपल्या गावचं नाव सिलेक्ट करून गेट रिपोर्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर सर्वात पहिलं मी हे फिल करून घेतो मित्रांनो. मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकता आपलं राज्य सिलेक्ट केलेलं आहे, डिस्ट्रिक्ट सिलेक्ट केलेलं आहे, त्यानंतर सब डिस्ट्रिक्ट सिलेक्ट केलेलं आहे. ब्लॉकमध्ये सुद्धा मित्रांनो सेम सब डिस्ट्रिक्ट हे आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर आपल्या गावचं नाव सिलेक्ट करून सिम्पली गेट रिपोर्टचं जे ऑप्शन दिलेलं आहे या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. मी गेट रिपोर्ट या ऑप्शनवरती क्लिक करतोय आणि गेट रिपोर्ट या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकताय तुमच्या गावातील pm किसान योजनेअंतर्गत जे लाभार्थी आहेत मित्रांनो, ज्या लाभार्थ्यांना सोळावा हप्ता भेटणार आहे त्या लाभार्थ्यांची यादी तुम्हाला अशा प्रकारे इथे दाखवली जाणार आहे. तर मित्रांनो टोटल यादीमध्ये आहेत ते पाहण्यासाठी तुम्ही इथे पाहू शकता. इथे फिफ्टी नंबर्स जे दिलेले आहेत मित्रांनो, तर इथे फिफ्टी नाही आहेत तर अजून जास्त आहेत. तर तुम्ही पाहू शकता इथे दोन नंबरचं ऑप्शन आहे, इथे तीन नंबरचं ऑप्शन आहे. तर डायरेक्टली मी तीन नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करतोय. तीन नंबर या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकता फिफ्टीच्या जागी वन वन फोर आलेला आहे. म्हणजेच मित्रांनो माझ्या गावामध्ये टोटल वन वन फोर एकशे चौदा लाभार्थी असे आहेत जे लाभार्थी pm किसान योजनेअंतर्गत लाभार्थी आहेत आणि त्यांचं नाव या यादीमध्ये आहे मित्रांनो. मित्रांनो तुम्ही वन बाय वन चेक करू शकता तुमचं नाव pm किसान योजनेअंतर्गत बेनिफिशरी लिस्टमध्ये आहे का. जर तुमचं नाव या लिस्टमध्ये असेल तर मित्रांनो निश्चिंत राहायचं आहे की तुम्हाला सोळावा हप्ता हा मिळणार आहे. आणि ज्यांचं नाव नाहीये मित्रांनो त्यांच्यासाठी मित्रांनो ती तीन प्रोसेस आहेत गेल्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत, त्या प्रोसेस आपल्याला कंप्लीट करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर तुमचं नाव या यादीमध्ये येणार आहे. तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहे की pm किसान योजनेअंतर्गत जे सोळावा हप्ता भेटणार आहे त्या लिस्टमध्ये मित्रांनो तुमचं नाव कसं चेक करायचं हे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. मित्रांनो अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.